इचलकरंजी शहरासाठी मंजूर केलेली सुळकूड योजना सुरू होऊ न देणं हा राज्य शासनाचा प्रयत्न आहे. मुंबईतील बैठक केवळ नौटंकी आणि पाण्यासाठी तडफडणाऱ्या 5 लाख जनतेची घोर फसवणूक करणारी आहे, असा घणाघाती आरोप कृती समितीचे मदन कारंडे यांनी केला. आगामी काळात विद्यमान खासदार आमदारांना विचारात न घेता आमचा लढा सुरूच राहील, अशी भूमिका यावेळी अनेक प्रतिनिधींनी व्यक्त केली. अमृत 2 अंतर्गत इचलकरंजीसाठी राज्य शासनानं सुळकूड पाणी योजना मंजूर केली आहे. त्यासाठी आवश्यक निधीही उपलब्ध करून दिलाय. मात्र दूधगंगा नदीकाठावरून या योजनेला तीव्र विरोध होतोय. या संदर्भात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयात शुक्रवारी बैठक झाली. त्यामध्ये एक समिती नियुक्त करून 1 महिन्यात अहवाल देण्याचे निर्देश मुख्यमंत्र्यांनी दिले आहेत. याबाबत कृती समितीनं आज पत्रकार परिषदेत भूमिका स्पष्ट केली. इचलकरंजी शहराच्या पाण्याचा प्रश्न बिकट बनल्यानं शासनानं वारणा योजना मंजूर केली होती, परंतु स्थानिक विरोधामुळे ती रद्द करून सुळकूड योजना मंजूर केली आहे. मात्र केवळ राजकीय हित सांभाळण्यासाठी कागल आणि शिरोळ तालुक्यातील नेते मंडळींनी या योजनेला विरोध सुरू केलाय, हे मुंबईतील बैठकीत स्पष्टपणे दिसून आलं. अशावेळी इचलकरंजीतील खासदार आणि आमदार बोटचेपी भूमिका का घेतात, असा प्रश्न यावेळी मदन कारंडे यांनी उपस्थित केला.
की हे सगळं तांत्रिक बाजू बघूनच ही ठिकाणी मंजुरी झालेली आहे. मी त्या ठिकाणी सांगायचा प्रयत्न करत होता, परंतु मुख्यमंत्री साहेबांनी त्या ठिकाणी बोलून दिलं नाही आणि आम्ही त्या पद्धतीनं सांगतो त्या पद्धतीने एक कमिटी निर्माण करा अशा पद्धतीचा एक नौटंकी फोर्स त्या ठिकाणी करायचा प्रयत्न त्या ठिकाणी केला. म्हणजे तुम्हाला इचलकरंजी शहराच्या लोकांना पाणी द्यायचं आहे का नाही, तुमचं प्रतिनिधित्व म्हणून जोरात त्या ठिकाणी तुम्ही भांडलं पाहिजे होतं. म्हणजे या इचलकरंजी शहराचं किती दुर्दैव आहे की 5 लाख लोकसंख्या असणारं एवढं मोठं रेव्हेन्यू देणारं वस्त्र उद्योग शहर मँचेस्टर म्हणून त्या ठिकाणी आहे आणि एवढ्या मोठ्या शहराला जर पाण्याची भूमिका हे जर मुख्यमंत्री आणि त्यांचा जर असणारे सगळे मंत्री आणि आमदार खासदार त्यांच्या सत्तेतले ही भूमिका घेत असेल तर या इचलकरंजी शहराची घोर फसवणूक तुम्ही करता.
समितीकडून सुळकूड योजनेची इत्यंभूत आकडेवारी दिल्यानंतरही त्याला विरोध होणार नाही याची काय गॅरंटी, असा सवाल राहुल खंजिरे यांनी उपस्थित केला.
सुळकूडची योजना असताना देखील, ती कृती समितीची मिटिंग बोलवली असताना देखील, सुळकूडचा विषय असताना तिथून इचलकरंजीला दुसरं पाणी द्यायचं ही भूमिका कधी स्वीकार्य असणार नाही. सुळकूडला इचलकरंजीला पाणी दिलं तर लोकांचं पाणी जाईल अशी भूमिका तिथल्या लोकांची जी भूमिका मांडल्या तिथल्या पुढाऱ्यांची, राजकीय पुढारी असतील, तिथले जे या पाणी योजनेच्या विरोध करणारे लोक असतील, हिनी भूमिका ही अत्यंत चुकीची आहे. ही कधीही सुळकूड पाणी योजना कृती समितीला स्वीकारणार नाही आणि इचलकरंजीच्या जनतेला ती असणार नाही आहे.
विद्यमान खासदार आमदार यांना विचारात न घेता सुळकूड योजनेवरच ठाम राहत कृती समितीनं आपला लढा सुरूच ठेवण्याचा निर्धार यावेळी जाहीर केला. सयाजी चव्हाण, सदा मलाबादे, अभिजित पटवा यांनीही तीव्र भूमिका मांडली.
तर सुनील बारवाडे, विजय जगताप, राजू आलासे, सुषमा साळुंखे, रिटा रॉड्रिग्यूस, जावेद मोमीन यावेळी उपस्थित होते.